नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण जो फुकून भुईमुग केला होता ना, तर बरेच शेतकरी मित्रांचे फोन आले, तर काहींचे मेसेज आले की आम्हाला व्हिडिओ पाठवा, व्हिडिओ पाठवा, नाही का. आता आम्ही तर फुकून भुईमुग करतो आणि वरून काय करतो, रोटा मारून सारे पाडतो. हे तर बऱ्याच जणांना खोटंच वाटतं बरं का. आम्ही यावर्षी एक एकर भुईमुग केला होता. एक एकर भुईमुग करण्यासाठी आपण चाळीस किलो बी वापरलं होतं, प्रत्येक गुंठ्यासाठी एक किलो. तो पण फुकून केला होता आणि वरून रोटा मारला होता. इथं आता माझा भरपूर शेतकऱ्यांबरोबर फोनवर चर्चा आली बरं का, पण त्यांना हे शक्य वाटत नाही, कारण त्यांच्या मनात शंका काय येते माहिती आहे का, बी फुटत असेल रोट्यामध्ये किंवा चाकाखाली भरपूर बी दाबत असेल म्हणजे नाही का. पण मग आता त्यांना म्हटलं प्रत्यक्षात तुम्ही करून पहा, मग तुम्हाला पण कळेल का येतो किंवा नाही, नाही का. आता मी तर करतो बरं का फुकून भुईमुग, तुम्ही करा किंवा नका करू हा तुमचा प्रश्न आहे. पण काही निगेटिव्ह लोक असे असताना ते म्हणतात तुम्ही शेतकऱ्यांना खोटी माहिती सांगता. मी तर करतो फुकून भुईमुग, तुम्ही कसा भुईमुग करता कमेंट करून नक्की सांगा आणि माझी माहिती आवडल्यास लाईक आणि फॉलो नक्की करा.